धारावी बस डेपोच्या जवळ सोमवारी रात्री उभ्या असलेल्या निनाद गॅस एजन्सीचा गॅस भरलेल्या ट्रकला अचानक भीषण आग लागली. या आगीत ट्रक पूर्णतः जळून खाक झाला असून आजूबाजूच्या इतर वाहनांनाही आग लागल्याचे पाहायला मिळाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणावर मालमत्ता हानी झाली आहे. फायर ब्रिगेडच्या चार गाड्यांनी घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. या प्रकरणी आता गंभीर आरोप समोर येत आहेत. शिवसेना नेते विनोद डायफोडे यांनी आरोप केला आहे की निनाद गॅस एजन्सीच्या ट्रकमधून गेल्या अनेक महिन्यांपासून गॅस चोरी सुरू होती. ऑगस्ट 2023मध्ये त्यांनी धारावी पोलीस स्टेशन आणि HPCLला याची तक्रार करून ही बाब निदर्शनास आणून दिली होती. त्यांनी सांगितलं होतं की ट्रक रस्त्यावर उभे करून सिलेंडरमधून गॅस चोरी केली जात आहे आणि त्यामुळे भविष्यात मोठा अपघात होऊ शकतो. मात्र त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि आज अखेर त्यांचा भीतीचं रूपांतर वास्तवात झालं. या प्रकरणामुळे परिसरात संतापाचं वातावरण आहे. स्थानिक नागरिकांनी संबंधित यंत्रणावर नाराजी व्यक्त केली आहे आणि लवकरात लवकर दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. डायफोडे यांनी जर या प्रकरणी लवकर निर्णय घेतला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला आहे.
धारावीमध्ये 24 मार्चला रात्री 10 वाजता जी निनाद गॅस एजन्सीची जे धारावी बस डेपोजवळ जवळजवळ 80 ते 90 सिलेंडर ब्लास्ट झालेला होता. आणि या एजन्सीची मी गेल्या 3 वर्षापासून मी HPCL regional office आहे माहुलगावला आहे गडकरीच्या इथं, तिकडची DGM deputy general manager Mandira Basak यांना वारंवार तक्रार करूनसुद्धा यांनी कोणत्याही या एजन्सीच्या विरुद्ध कोणतीही दखल घेतलेली नाही. ते मला फक्त एकदाच भेटलेले, त्याच्यानंतर मी वेळोवेळी त्यांच्याकडे तक्रार करूनसुद्धा ते मला भेटलेले नाहीत, ना कधी अपॉइंटमेंट दिलेली. आणि ज्यावेळी ही घटना घडलेली त्यावेळी 10:45 वाजता 24 मार्चला मी त्यांना व्हॉट्सअपला मेसेजमध्ये व्हिडिओ आणि मी मेसेज त्यांना केलेला, त्यांनी सीन करूनसुद्धा त्यांनी काही मला रिप्लाय दिलेला नव्हता. आणि दुसऱ्या दिवशी मी मंदिरा मॅडमला भेटायला गेलो, त्यांना पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर पण त्यांनी मला आजपर्यंत कोणताही कॉन्टॅक्ट किंवा मला भेटण्यात बोलवलेलं नाही आहे. आणि मी 2022ला 23/8/2022ला मी धारावी पोलीस स्टेशन आणि वाहतूक पोलीस स्टेशनला या एजन्सीच्या विरुद्ध मी तक्रार केलेली होती की धारावी बस डेपोसमोर आजूबाजूला सगळे स्लम एरिया आहे, झोपडपट्टी आहेत, जवळजवळ 8 ते 10 सिलेंडर तिथे वेळोवेळी 24 तास तिथं उभे असतात आणि चोरीची लाईन तिथं ते लोक एका पाईपला दुसऱ्या पाईपला लावून ते लोक चोरी करत असतात, काळा बाजार करत असतात आणि ह्याच्यामुळे कधीही तिकडं आग लागू शकते. हे मी 3 वर्षापूर्वी मी धारावी पोलीस स्टेशनला पत्राच्या माध्यमातून मी सांगितलेलं होतं, पण तरीही कोणीही तिकडं तक्रारची दखल घेतलेली नाही. आणि 24 मार्चला जवळजवळ 80 ते 90 ब्लास्ट तिथं झालेले होते आणि हा व्हिडिओ हा आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे पसरलेला आहे. आणि तिकडच्या स्थानिक लोकांनी त्यांचा जो उत्स्फूर्त जो प्रतिसाद होता, जो प्रचंड राग होता, हे ते लोकांनी सर्वांसमोर ते लोकांनी मांडलेलं आहे. आता जे आग लागल्यानंतर त्या एजन्सीच्या विरोधात काय कारवाई केलेली आहे, काय नाही कारवाई केलेली आहे, हे आम्हाला अजून आजपर्यंत माहीत पडलेलं नाही आहे. असं आम्हाला कळालं की त्यांना दुसऱ्या दिवशी त्यांना जामीन देऊन त्यांना सोडलेलं आहे, पण कोणतं कलम लावलं आहे, काय केलेलं आहे हे आम्हाला माहीत नाही. ही एजन्सी लवकरात लवकर बंद झाली पाहिजे. अगर बंद नाही झाली तर आम्ही प्रशासनाच्या विरुद्ध आणि HPCLच्या विरुद्ध आम्ही उग्र आंदोलन करू आणि अनशनवरती मी बसणार आहे.